मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेम विरह -86 मागील भागात. वसू, चला उशीर होतोय. आप्पांनी पुन्हा आवाज दिला तसे सगळे आत निघाले. बाय बाय समू मामा, मिस मी. आता पुढे. जुईली, काय करू? डिनर डेट कशी राहील मनातलं सांगायला? मस्त candle light dinner, red rose, dance आणि प्रपोज. काय वाटतं तुला, आवडेल ना यांना? पण शी, यात काही हटके काहीच नाहीये. यांनी किती छान सरप्राईज दिलं होतं आणि माझं रेग्युलर. नाही नाही केशर, काहीतरी वेगळा विचार कर. हे असलं सगळेच करतात. केशर, स्पेशल काहीतरी करायला हवं. पण काय काय करू? जुईली, तू सांग ना काहीतरी, मला तर काही सुचत नाहीये. काय आवडेल यांना? दोघे अप्पामाईंना एअरपोर्टवर सोडून आले तशी केशर तिच्या बागेत झाडांना पाणी घालत पुढचं प्लॅनिंगचा विचार करत होती. तो आला तसा जिममध्ये घुसला होता. सगळं घर एकदम सुनं सुनं वाटत होतं. काम पण कमीच होतं, म्हणून ती मन रमवत तिच्या बागेत बसली होती. ओ गुलाबराव, सांगा ना तुम्हाला काय आवडेल? काय केलं म्हणजे खुश व्हाल तुम्ही? आम्हाला तर काही सुचत नाहीये. मनात धडधड होतीये ती वेगळीच. कसं सांगायचं मनातलं, काय बोलू मी? त्यांच्या डोळ्यात पाहिलं तरी सगळं विसरून जायला होतं आणि गालावरची खळी ती तर नेहमीच घात करते. कसं होणार माझ्याकडून काय माहीत, कसं बोलणार मी? यांना समजतं ना मनातलं, मग वाचत का नाही माझ्या डोळ्यात? म्हणजे काही बोलायचा प्रश्नच येणार नाही. मनातली हुरहुर बोलून हलकी करत ती. काय म्हणालास? मनातल्या भावना शब्दात मांडाव्या लागतात. बरोबर आहे तुझं. नेहमीच मनातलं समजून घेण्यापेक्षा ते शब्दात आणखी छान वाटतं ऐकायला. त्यांची पण तीच इच्छा असेल कदाचित. पण हे इतकं अवघड का आहे? साधं प्रपोज तर करायचं तरी नर्वस का वाटतंय? मी तर नेहमीच इतकं मन मोकळं त्यांच्याशी बोलते, मग हे सांगायचं इतकं टेन्शन का येतंय? देवा, कसं होणार माझ्याकडून? जुहिली, चिठ्ठीमध्ये लिहू का मनातलं, म्हणजे सगळे प्रश्नच मिटतील? हा, असंच करते. आज डब्बा बनवून देईन, त्यात लिहून ठेवते चिठ्ठी, म्हणजे दुपारी वाचतील हे आणि त्यांच्यासमोर बोलायचा माझा प्रश्न पण मिटेल. पण चिठ्ठी वाचल्यावर त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद कसा बघायला मिळणार मला? नको नको, चिठ्ठी नको, काहीतरी वेगळं करावं लागेल. झाडांना पाणी देऊन झालं तसं आपल्याच विचारात खाली आली आणि डब्याची आणि नाश्त्याची तयारी करायला घेतली. मालू, मी एवढा प्रोटीन शेक देऊन येते यांना. तुम्ही कल्याणीला काय हवं नको पाहिलं ना, की मी जाऊ? केशर त्यांच्या प्रोटीन शेक ट्रेमध्ये ठेवत. झालंय सगळं वहिनी साहेब, सकाळी सगळी खातिरदारी करून झाली कल्याणी कृष्णाची. तुम्ही जावा, मी तयारी करते नाश्त्याची. तुम्ही आणि दादासाहेब आले की मग मी मागे अंगणात जाऊन जरा साफसफाई करून येते. मालू कांदे चिरायला घेत. केशर, आत्ताच बोलून बघ त्यांच्याशी, तेवढीच प्रॅक्टिस पण होईल तुझी आणि अंदाज पण येईल ना हे काय म्हणतायत. पुन्हा एकदा त्यांचा विचारात हरवून वरती जिममध्ये यायला निघाली तशी स्वतःशी बडबडत ती, अहो, तुमचा प्रोटीन शेक. डंबेल हातात घेऊन तो समोर टीव्हीवर न्यूज पाहण्यात हरवला होता तशी ती आवाज देत, हं, ठेव, घेतो मी. तिला न पाहताच तो, अहो, ते मला तुम्हाला तुमच्याशी थोडं बोलायचं होतं. त्याच्या शेजारी बसून हळूच बोलत ती, हं, बोल ना. पुन्हा एकदा त्या न्यूजमध्ये घुसलेला तो न पाहताच उत्तर देत, ते मला असं सांगायचं होतं म्हणजे मी ते मला शब्दांची जुळवाजुळव करत ती, काय सांगायचं? बोल ना पटकन केशर. एक नजर मागे तिला पाहून तो, ते तुम्ही मला माझं उत्तर शोध. ती बोलत होती तसा त्याचा फोन वाजला. थांब हा 5 मिनिट, नंदन आहे. त्यांनी फोन कानाला लावला तशी ती चेहरा पाडत, अहो, किती वेळ? ठेवा ना फोन. बराच वेळ ताटकळत त्याच्या आजूबाजूला ती फोन संपायची वाट पाहत होती, पण फोन होता की काही संपतच नव्हता. तशी त्याच्या समोर येऊन त्या प्रोटीन शेक त्याला दाखवत फोन ठेवायचा इशारा करत त्यांनी पुन्हा 5 मिनिट इशारा करून फोन चालू ठेवला तशी ती डोक्याला हात मारून घेत पुन्हा त्याची वाट पाहत तिने त्याचं बोलणं चालू होतं तसा तो प्रोटीन शेक त्याच्या तोंडाला लावला आणि एकीकडे त्याचं बोलणं चालू ठेवत दुसरीकडे तो शेक हळूहळू संपवत त्याला पाजला. सगळं झालं तसं पदराने त्याचा घाम पिटत त्याचे ओठ पुसले आणि पुन्हा आशेने त्याच्याकडे पाहत उभी राहिली. तरी त्याचा फोन चालूच. हद्द झाली आता वाट पाहण्याची. केशर, याला काय अर्थ आहे? तू समोर आणि हे साधा फोन ठेवू शकत नाही तुझ्यासाठी ते काही नाही. कसं ठेवत नाही तेच पाहते. त्याची सगळी सेवा करून झाली तशी थोडीशी चिडून ती, तो एका हातात फोन आणि दुसऱ्या हातात डंबेल्स घेऊन उभा होता तसं तिने तो भारी भक्कम डंबेल त्याच्या हातातून घेतला, हळूच खाली ठेवला. त्याचा हात स्वतःच्या कमरेवर ठेवून घेत दोन्ही हात त्याच्या गळ्यात टाकून त्याच्या जवळ येऊन उभी राहिली. तो बोलता बोलता तिच्या डोळ्यात पाहत ती काय करते पाहत होता फक्त. तिने गोड हसून त्याला पाहिलं आणि हळूच एक पाऊल अजून त्याच्या जवळ सरकून चेहऱ्यावर फुंकार घातली. त्यांनी डोळ्यांची उघडझाप करून तिला पाहिलं तसं तिने पुन्हा गळ्यापासून हळवार फुंकार घातली. ती कानापर्यंत नेली तसा थोडा विचलित होऊन तिला पाहतो. ती झालेली चलबिचल तिने पाहिली तशी गालात हसून पुन्हा सेम तशीच हळूवार फुंकार घालत गळ्यावरून खाली छातीवर आली तसा तो आणखीनच शहारला. एका हाताने तिला घट्ट आवळत कमरेचा हात आणखीनच घट्ट करत तिला थांबवण्याचा थांबण्यास खुणवत होता. पण ती कसली थांबणार होती? त्रास देण्याच्या इराद्याने तर जवळ आली होती आणि आता तो पूर्ण होतोय असं दिसत होतं. तशी ती खट्याळपणे हसून त्याला पाहत. त्यांनी डोळे मोठे करून थांब म्हणून खुणावत तशी ती डोळे चिमकावून त्याच्या गालावर ओठ टेकवत. काय करते? बोलतोय ना मी, मला डिस्टर्ब होतोय. फोन बाजूला करून हळू आवाजात तिला ओरडत तो. I don't care, ठेवा फोन मग. खांदे उडवून त्याच्या मानेवर किस करत ती. तो तर डोळे मोठे करून त्याच्या गुलछडीला पाहत होता फक्त. हिला झालंय काय आज? फोन ठेवत नाही तोपर्यंत तिचं त्रास देणं चालूच होतं. कधी त्याच्या गालावर कधी गळ्यावर ओठ टेकून तिला त्याला डिस्टर्ब करत होती. शेवटी त्याच्या बोलणाऱ्या ओठांना पाहत ती हळूहळू त्याच्याकडे वळली तसा काही क्षण शांत तिला पाहत तो स्तब्ध झाला. तिचे श्वास त्याच्या ओठांवर जाणवायला लागले तसा डोळे मिटून घेत फक्त तिला अनुभवत उभा राहिला. तिच्या खट्याळ त्रास देण्याने हातातला फोन तर केव्हाच कट होऊन खिशात गेला होता. झालं माझं काम. एक वेळ त्याच्या बंद डोळ्यांकडे पाहिलं आणि हळूच त्याच्या कानात बोलून त्याच्यापासून दूर होऊन उभी राहिली. गुलछडी, इकडे ये लवकर. त्याला त्रास देऊन समोर हाताची घडी घालून लोखंडी बारला टेकून हसत उभी त्याला पाहत ती. मी नाही येणार. इतका वेळ फोन ठेवा सांगत होते तेव्हा तुम्ही का नाही ऐकलं? आता मी नाही येणार. नाक मुरडत त्याला नकार देत ती. अच्छा, कशी नाही येत बघतोच मी, थांब. तिने नकार दिला तसं तिच्या दिशेने धाव घेत तो. त्याच्यापासून वाचत ती इकडून तिकडे पळत आडोशा शोधत धावत होती आणि तो बडबडत तिला पकडायला धावत होता. दोघांची बराच वेळ पकडापकडी चालू होती. शेवटी त्यांच्या हातून निसटून त्याला जीभ दाखवून खाली पळून गेली तसा तो तिच्या मागे वरडत. दोघांची दिवसाची सुरुवात तर छानच झाली होती, पण काम देखील महत्वाची होतीच. त्याला काही पर्याय नव्हता. समरलाही थोड्या दिवस नेहमीपेक्षा लवकर घरी यावं लागणार होतं तिच्यासाठी. त्यामुळे दोघं आपापली तयारी करून आपल्या कामाच्या ठिकाणी पोहोचले होते. हॅलो, हां बोल वर्षा. दुपारी कामात असणाऱ्या केशरचा फोन वाजला तशी फोन कानाला लावून समोर स्क्रीनवर काम करत बोलत ती. केशर, कामात आहेस का? वर्षा, हो म्हणजे आहे थोडी, पण आता लंच टाइम होईलच. तू बोल ना, काय विशेष? पत्रिका आल्या की नाही छापून? आणि सगळी तयारी कशी चालू आहे? महिन्यावर आलं तुझं लग्न. आमचे जिजू काय म्हणतायत? केशर चौकशी करत. छान आहेत तुमचे जिजू. त्यांचाच निरोप होता म्हणून फोन केला तुला. वर्षा, निरोप माझ्यासाठी? काय ग? केशर आश्चर्याने. अगं म्हणजे 2 दिवसांनी अगं म्हणजे 2 दिवसांनी 31ची पार्टी ठेवलीये त्यांनी त्यांचं फार्म हाऊसवर. त्यांचेही सगळे फ्रेंड्स येणार आहेत, तर मलाही म्हणत होते तुम्ही सगळे पण या, सोबत सेलिब्रेट करूया, तेवढीच ओळख होईल सगळ्यांशी, म्हणून फोन केला होता. तू आणि जिजू पण चल ना आमच्यासोबत. मोक्षदा आणि तिच्या सरांना पण विचारून पाहते मी, सगळे एकत्र मज्जा येईल. वर्षा सगळं प्लॅन सांगत. आयडिया चांगली आहे, पण तुला माहिती आहे ना यांना नाही जाता येत लोकल पार्टीला. त्यांचं ते सगळं सोशल मीडिया रिपोर्ट आणि असिस्टंट सगळे पाठी पाठी असणारच, त्यामुळे त्यांना नाही जमणार. आणि असंही आता घरचे पण सगळे बाहेरगावी गेले, त्यामुळे मला पण नाही जमणार ग. तू मोक्षदाला विचार ना. केशर नकार देत. ए केशर, असं काय करते? तू सांगितली ना तर नक्की येतील जिजू. चल ना, लास्ट टाइम तू आश्रमात पण आली नव्हतीस पार्टीसाठी. लग्न झाल्यापासून खूप बदलली आहेस ना तू. थांब, मी मोक्षदाला पण आणि बाकी सगळ्यांना फोन लावते. वर्षा कॉन्फरन्स कॉलवर सगळ्यांना फोन लावत. रिया, अगं सकाळी झालं ना आपलं बोलणं. इथे एकतर मला टेन्शन आलंय, कसं आणि काय बोलायचं आणि सुचत पण नाहीये, आणि तिथे कशी येऊ मी? यावेळी काहीही करून मला बोलायचं आहे. एक एक करून सगळे फोनवर जॉईन झाले तशी सगळ्यांची चर्चा रंगली होती. सगळे तिला यायला फोर्स करत होते तशी ती वैतागून, अरे यार बोल ना, मग त्यात एवढं टेन्शन घेण्यासारखं काय आहे? एक काम कर, त्यांच्या आवडीचं सगळं जेवण कर. एक काम कर, त्यांच्या आवडीचं सगळं जेवण कर, रूम छान डेकोरेट आणि मस्त तयार होऊन जा त्यांच्यासमोर आणि अरे यार बोल ना, मग त्यात एवढं टेन्शन घेण्यासारखं काय आहे? एक काम कर, त्यांच्या आवडीचं सगळं जेवण कर, रूम छान डेकोरेट कर आणि मस्त तयार होऊन जा त्यांच्यासमोर आणि बोलून टाक मनातलं. सिंपल, मुलं काय एवढ्याने पण लगेच खुश होऊन जातात. त्यांचं आपल्या मुलींसारखे काही नखरे नसतात. मोक्षदा तिला सुचवत. एवढं केलं तरी ते खुश होतील लगेच? केशर आश्चर्याने विचारत. हिचं नको ऐकू तू, जाम तू त्यांना छान काही गिफ्ट घे आणि प्रपोज कर किंवा कुठे बाहेर घेऊन जा. त्यांनी किती छान व्यक्त केलं मनातल्या भावना आणि तू इतकं साधं करणार? रिया मध्येच बडबडत. केशर, म्हणूनच म्हणते मी, तू पण चल आमच्यासोबत फार्म हाऊसला, तिकडे छानसं सरप्राईज प्लॅन करू आपण. माझी नवऱ्याची इव्हेंट मॅनेजमेंट केव्हा कामाला येणार ग, मग ते करतील सगळं अरेंज. वर्षा पुन्हा तिला यायचा आग्रह करत. अगं ए, तुम्ही सगळ्या मला आणखीनच कन्फ्यूज करतायत. राहू द्या तुम्ही, मी माझं मी करते सगळं. केशर त्यांच्या वेगवेगळ्या प्लॅन ऐकून त्यांना शांत करत. केशर, असंही तुझं तुलाच करायचं सगळं. तुझ्या डेट आणि हनीमूनमध्ये आमचं काय काम ग?
सायली हसून मध्ये बडबडत. सायले, झालं तुझं फालतू जोक्स करून? मोक्षदा तिला गप्प करत. अगं फालतू काय यात? ते हिंदी मूवीमध्ये नाही का दाखवत हिरो हिरोईनची हनीमूनची रात्र आणि त्यांचे सगळे फ्रेंड्स त्यांना त्रास द्यायला काय काय करतात, म्हणून म्हटलं मी. सायली त्रासून. गप बस जरा, तुझं ते फिल्मी भूत बाजूला ठेव. वर्षा पण तिला गप्प करत. एक मिनिट, काय म्हणाली सायली तू? हिंदी मूवी, हनीमून रात्र, friends? Yes yes, thank you Sayali. Sayali, मिळाली मला आयडिया. वाव, आधीच का नाही सुचलं मला? ही मस्त आयडिया आहे. सायलीचं बोलणं ऐकून केशरची ट्यूब पेटली तशी आनंदाने एकटीच वरडत ती. अगं काय सुचलं आम्हाला पण सांगशील का काही? केव्हाची एकटीच बडबडते? रिया आवाज देत. तुमच्यासाठी पण सरप्राईज आहे, ते नंतर कळेलच. बट thank you Sayali, खूप मोठं काम केलं माझं. नंतर बोलूया आपण, खूप काम करायचं आहे मला. एकच दिवस बाकी आहे. बाय बाय सगळ्यांना. केशर आनंदात फोन कट करत. बघितलं का मालूताई, 9 वाजून गेले तरी आहे का यांना घरची आठवण? माईंनी इतकं वरडून सांगितलं लवकर घरी ये, तरी चला तरी यांचं तसंच. रात्री जेवण बनवून रेडी झालं तशी केशर त्याची वाट पाहत बसली होती. काम आलं असेल काही अचानक, नाही तर दादासाहेब असे हलगर्जीपणा करणाऱ्यातले नाही. येतील थोड्या वेळात, नाही तर तुम्ही जेवून घेता का? मी थांबते की तुमच्यासाठी. मालू भाजी निवडत. नको मालूताई, गुणादादा वाट पाहत असतील, त्यांना पण भूक लागली असेल ना. तुला पॅकिंग पण करायची असेल तुझी. जा तू, मी थांबते. काही वाटलं तर आवाज देईन मी. आणि ही बसलीये ना माझ्यासोबत तुमच्या दादासाहेबांची चमची. केशर समोर बसलेल्या हिऱ्याला दाखवत. बरं, जसं तुम्ही म्हणाल. सकाळी येते मी लवकर, दुपारी निघायचं आम्हाला. कामं झाली की जरा मार्केटला जाऊन येते यांच्यासोबत. माझ्या मधुला इकडचे कंदी पेढे लय आवडतात, तेवढे घेऊन येते आणि आईसाठी एखादी साडी पण घेऊन येते. दिवाळी होऊन गेली ना, ती पण वाट बघत असेल माझी. मालू आनंदाने बोलत. हो जा की, नाहीतर मी आणून देऊ का? तुझी घाई होईल सकाळी. मी दिलेली सगळी पुस्तकं आणि गिफ्ट ठेवलेत ना सोबत? केशर विचारपूस करत. हो वहिनी साहेब, हो वहिनी साहेब, समद ठेवलंय. अहो इतकं सगळं कशाला द्यायचं? आधीच माई साहेब काय काय देऊन गेलेत, त्यात तुम्ही बी. मालू सगळं पसारा आवरून ठेवत. असू दे ग, पुस्तक तिची कामी येतील. आश्रमात सगळ्यांना मदत करतोय की शिक्षणासाठी, त्यातूनच केलीये मी पण. आणि बाकी सगळी गिफ्ट तिच्या मोठ्या बहिणीने दिले, सांग तिला. आणि बेस्ट ऑफ लक पण दे हा. लवकर परीक्षा येतील आता बोर्डच्या, चांगला अभ्यास करून नाव मोठं कर म्हणा. केशर हसून.
तुम्ही असं बोलायला लागलं की सेम माईसाहेब बोलतायत असंच वाटतं बघा. त्यांना बी सगळ्यांची अशीच काळजी असते. बरं येते मी, काही लागलं, दादासाहेबांना जास्तच उशीर झाला तर आवाज द्या मला. मालू हात धुवून निघाली. हिराबाई चला, आल्यापासून तुम्ही आमचा पिछा काही सोडला नाहीये. रूममध्ये पण चला, सोबत करा आम्हाला. आमची कामं करून घेतो आम्ही, तुमचे मालक नाही येत तोपर्यंत. केशर वर निघाली तशी हिरा पण तिच्या मागे शेपूट हलवत आज्ञेचे पालन करत निघाली. आज आल्यापासून तिला अजिबात एकटं सोडलं नव्हतं तिने. ऑफिसमधून आल्यापासून तिचा पदर धरून तिच्या मागे मागे सगळीकडे सोबत करत होती. ही सगळी कल्पना कोणाची असणार याचा अंदाज तर तिला आलाच होता. त्यामुळे तिला सोबत घेण्याशिवाय पर्याय नव्हता. ती काही ऐकणार नव्हती. मालकाची ऑर्डर होती ना तिला. हिरा, हा ड्रेस कसा आहे? परवासाठी की ही साडी घालू? वरती आली तशी क्लॉसेटमधून काही कपडे काढून बाहेर हिराला दाखवत विचारत होती. ती काय सांगणार होती? जिभल्या काढत फक्त तिला पाहत होती. हा व्हाईट ड्रेस घालते, त्यांच्या आवडीचा कलर आहे. ड्रेस सोड केशर, यांचा स्केड्यूल चेक कर पहिले. परवा यांना वेळच नाही मिळणार तर सगळ्या प्लॅनवर पाणी फिरेल. नंदनला उद्या सकाळी तयार कर आणि माहिती काढून घे. सगळे कपडे जागच्या जागी ठेवत डायरी घेऊन सगळी उद्याची कामाची नोंद करून ठेवली. हिरा, याला काय अर्थ आहे? बघितलं तुझे मालक कसे करतात? इथे बायको एकटी बसलीये घरी वाट पाहत. साधा फोन पण उचलत नाही माझा. सकाळी त्रास दिला ना मी, आता त्यांची वेळ त्रास द्यायची. तू अजिबात त्यांची बाजू घ्यायची नाही हा. ते घरी आले की माझ्या बाजूने बोलायचं तू. सगळी उद्याच्या कामाची नोंद करून झाली तसा त्याला फोन लावून ती बडबडत. केशर बोलतच होती की हिरा समरला बेडरूमच्या दरवाजात उभा पाहून त्याच्यावर भुकायला लागली. अगं हो, आत तर येऊ दे, उशीर झाला माहितीये, कामात अडकलो होतो. तो आत यायला लागला तशी त्याला आत न येऊ देता ती दार अडवून उभी शेपूट हलवून त्याला पाहत. केशर, सांग ना, तू सांगितलं का हिला हे असं? तो हातातलं घड्याळ काढत आत बेडवर बसलेल्या तिला आवाज देत. हिरा, इकडे येऊ दे त्यांना आत. केशरने रागात त्याला पाहून हिराला आवाज दिला तशी हिरा दारातून मागे फिरत तिच्या बाजूला येऊन बसली. अगं फक्त हिच्यासोबत राहायला सांगितलं होतं दिवसभर. एका दिवसात मला विसरली का तू? माझ्यावर कशाला वरडते? समर आत आला तसं हिराला बडबडत आरशात समोर उभा राहून घड्याळ आणि मोबाईल टेबलवर ठेवत. केशर, मी. समर बोलत केशर जवळ यायला लागला तशी हिरा त्याला मागे ढकलत तिच्यापासून दूर करत त्याच्यावर पुन्हा भुकत. केशरने केशरने गालात हसून हिराला पाहिलं आणि हातातले पुस्तक तोंडासमोर धरले. कीप क्वाईट, तू जा खाली. समर तिच्यावर वैतागून. त्याला नकार कळवत ती केशरच्या बाजूला येत ती. केशर, अगं कामात अडकलो होतो म्हणून उशीर झाला यायला. मी मेसेज केला ना तुला, सांग ना हिला. ही ऐकणार नाही तोपर्यंत मला भूक लागली आहे. केशरला विनंती करत तो. जेवण झाली की तुम्ही मस्तानी खायला घेऊन जायचं मला, तरच सांगते तिला, नाही तर आज एकटेच झोपा. केशर पुस्तक बाजूला करून त्यांना सांगत. थंडीची मस्तानी? नो वे. लॉंग ड्राईव्हला जाऊ हवं तर. तो आट्या पाडून. हिरा, आज इथेच बसून राहा तू. ठीक आहे, जाऊया. हिरा, गो डाऊन. तिला काही बोलून न देता हिराला खाली पाठवून तो. त्याने आवाज वाढवला तशी लगेच केशरकडे पाहून चेहरा पाडत ती. तिला कशाला ओरडताय? हिरा, चल ग, आपण खाली जाऊ. एवढा वेळ तुलाच माझी काळजी, नाही तर इथे कुणाला काही पडली नाहीये. एक नजर त्याला पाहून हिराला घेऊन खाली जात ती. सॉरी ना बाबा, माहिती आहे तू एकटीच होती. मी लवकर येतो म्हटलं आणि नेहमीसारखं उशीर झाला. आता जाऊया म्हटलं ना तुझी मस्तानी खायला. बोल ना आता. आवरून खाली आला तसा किचनमध्ये तिच्या मागे मागे करत तो. काही नको सॉरी तुमचं, नेहमी असंच करता तुम्ही. तुमच्यासाठी थांबले ना मी इथे आणि तुम्हीच वेळेवर येत नाही. एक सॉरी म्हटलं की झालं. जेवण डायनिंगवर ठेवत ती. का तू थांबली पण माझ्यासाठी? कारण सांगितलंच नाही तू. जेवण वाढणाऱ्या तिला प्रश्न करत तो. का म्हणजे तुम्ही एकटेच राहणार इथे? मला काळजी वाटत होती तुमची म्हणून. एक नजर त्याला पाहती. फक्त एवढंच कारण आहे इथे थांबायचं? तिला एका हाताने जवळ ओढून मांडीवर बसवत तो. हो म्हणजे नाही, ते मला थांबायचं होतं तुमच्यासोबत. तिकडे मन नसतं लागलं माझं तुमच्याशिवाय. त्याच्या डोळ्यात पाहती. का? माहित नाही. मी सांगू? कारण तुला माझं उत्तर मिळालंय, बरोबर ना? जे तुला मला सांगायचं. नेहमीसारखं तिच्या मनातलं वळखतो. त्यांनी बरोबर ओळखलं तशी गालात हसून डोळ्यांनी होकार देत ती. तिला आनंदाने पाहत तिच्या गळ्यावर चेहरा घुसवळत तो. जास्त वाट नाही पाहावी लागणार आता. अजून एक दिवस फक्त. रिअली? Okay, I wish. आज त्याचं अर्ध पोट तर तिने सांगितलेल्या गोष्टीनेच भरून गेलं होतं. आनंद चेहऱ्यावरून पसरला होता एकदम. आणि त्याला असं पाहून नेहमीसारखी ती त्याच्यावर राग विसरली होती. तो सोबत असला मग चुटुकभर राग असो किंवा नाही तर मोठा प्रॉब्लेम, त्याच्याकडे नुसतं पाहिलं, त्याला नुसतं फील केलं तरी सगळं हलकं होऊन गेल्यासारखं वाटतंय. आनंदाने तिच्यावर आज जर नेहमीपेक्षा जास्तच प्रेमाची उधळण चालू होती त्याची. एकाच ताटात जेवण एकमेकांना भरवणे, नंतर तिला कामात मदत, एवढं सगळं करून दोघे नंतर छान लॉंग ड्राईव्ह आणि मस्तानीचा आस्वाद घ्यायला गेले होते. नंदन, मला नाही माहीत, 2 दिवस ऍडजस्ट कर ना, यांचं स्केड्यूल. खूप महत्वाचं काही आहे का? केशर दुपारी फॅक्टरीमधून थेट त्याच्या कार्यालयात येऊन धडकली होती. उद्याची सगळी शॉपिंग आणि तयारी जी करायची होती. वहिनी, भाऊ चिडतील माझ्यावर. 2-3 ठिकाणी न्यू इयरसाठी खास आमंत्रण आहे भाऊंना. एक मोठा कार्यक्रम पण ठेवलाय. सगळं अचानक कॅन्सल केलं तर बरोबर नाही दिसणार. नंदन त्यांची डायरी पाहून सांगत. बरं, नको काळजी करू तू. आत्ता तुमच्या भाऊंची लंचची अपॉइंटमेंट द्या फक्त आम्हाला. आम्ही बोलतो तुमच्या भाऊंशी, मग तर झालं. केशर हसून त्याला पाहत. वहिनी, काय तुम्ही चेष्टा करताय माझी? बसा, मी भाऊंना सांगून आलो. काही लोक बसलेत आत, त्यांचं झालं भेटा की तुम्ही. नंदन, यांना माझं कार्ड देशील आणि जरा बाहेर सोडून ये. या तुम्ही, बघ तुमच्या कामाचं. नंदन आत आला तसं समर त्यांच्यासमोर बसलेल्या लोकांना नंदनसोबत बाहेर पाठवत. नंदन, नेक्स्ट मीटिंग कोण आहे पाठव बाबा पटकन, मला बाहेर जायचंय. समर मागून आवाज देत सांगत. May I come in? Keshar door knock करून हसून विचारत. हो, या आत. मोबाईल मधलं डोकं त्याने वर काढून पाहिलं तसं जागचा उठून तो, तू तू इथे काय करते? केशर त्याच्या समोर येऊन उभी राहिली तसा तो हसून तिला मिठी मारत. काय करते म्हणजे? तुमची ऑफिशियल अपॉइंटमेंट घेऊन आलीये मी. विचारा हवं तर तुमच्या पीएला. लंच अपॉइंटमेंट फिक्स केली आम्ही. पुढचं एक तास आता आमचा. त्याच्या गळ्यात हात टाकून ती. अरे वा होम मिनिस्टर, एकदम करेक्ट टाइमवर आला तुम्ही. आता खूप गरज होती तुमची. तिला पाहून मिठी मारत तो. तुमच्या मनाने साथ घेतली आणि मी आले. क्या बात है गुलछडी, thank you. Thank you कशाला, मला पण खूप आठवण येत होती तुमची. त्याच्या गालावर ओठ टेकवून ती. काय झालंय काय गुलछडी? कालपासून तुमचे इरादे काही ठीक नाही वाटत आम्हाला. तिच्या चेहऱ्याकडे पाहत तो. तुम्ही अजून आमचे इरादे पाहिलेच कुठे? त्याच्या गालावर बोट फिरवत ती. अच्छा, मग सांगा काय इरादे आहेत तुमचे? Just wait and watch. इतके दिवस तेच तर करतोय, वेट अँड वॉच. तुमची प्रतीक्षा संपली मग. उद्यापासून no wait and no watch. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, कमेंट्स करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर पहिली वेळ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मंडळी.